साहेबांनी पाठपुरावा करत असताना त्या पद्धतीने हे काम पूर्ण होऊ शकलं नसतं आणि म्हणून ते कॅन्सल करून सन्मान्य आमदार साहेबांनी सन्माननीय उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या माध्यमातून 88 कोटीचा रस्ता मंजूर करून घेतला आणि त्याचं काम देखील आता चालू झालेलं आहे. या ठिकाणी या गोष्ट मी आवर्जून सांगतो, कारण आपल्याला आपण कामगार कंपनीमध्ये व्यस्त आहोत, आपल्या कामामध्ये व्यस्त आहोत, परंतु विरोधक अशा पद्धतीचा प्रचार या ठिकाणी करत आहेत. या ठिकाणी आपल्या कंपन्यांमध्ये असणारे कंत्राटी कामगार असो, त्याचप्रमाणे आपले काही परमनंट कामगार असो, त्यांच्यावर कुठल्याही गोष्टीचा अन्याय झाला किंवा कुठल्याही गोष्टीची त्यांना जर कंपनीच्या व्यवस्थापनाकडनं त्रास झाला तर अगदी हक्काने आमदार साहेबांच्या दारामध्ये जातात आणि त्या ठिकाणी सन्मान्य आमदार साहेब किंवा विकास शेठ या अन्यायाच्या विरोधात या कंपनीला, या मॅनेजमेंटला जाब विचारून त्याला खऱ्या अर्थाने आपल्या कामगारांना न्याय देण्याचा काम करत असतात. हे देखील आपल्याला टाळता येणार नाही, कारण आपण बघितलं तर बरेचसे कंत्राटी कामगार या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून, विकास शेठ यांच्या माध्यमातून आज कंपनीने परमनंट करून घेतलेले आहेत. त्याच्यातील काही कामगार या ठिकाणी उपस्थित देखील असतील. अशा पद्धतीने आज सन्मान्य आमदार साहेबांचा या ठिकाणी काम चालू आहे आणि एक हा संवाद, हे काम हे किंवा ही कामाची पोचपावती आपल्यापर्यंत पोहोचावी, जेणेकरून आपण एक सुशिक्षित मतदार आहोत आणि सुशिक्षित मतदार असताना आपल्या आजूबाजूला आपण ज्या ठिकाणी राहतो, ज्या गावामध्ये राहतो, ज्या परिसरामध्ये राहतो, तिथल्या देखील लोकांना हे जे काही प्रश्न, जे विरोधक जे काही चुकीचा मॅसेज, चुकीचा वक्तव्य करून आपल्या लोकांना जे संभ्रमित करत आहेत, हे आपल्या माध्यमातून त्यांना या आमदार साहेबांच्या बाबतीतला आमदार साहेबांचं काम हे आपल्या माध्यमातून तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. या ठिकाणी आपल्या सर्वांची असणारी मागणी ती म्हणजे आपल्या एक थर्ड पार्टी कामगार यांना परमनंट करण्याची. हा प्रश्न सन्माननीय विकास शेठ यांनी मंत्री उदय सामंत यांच्याकडून यांच्याशी चर्चा चालू असून त्याचा देखील लवकरात लवकर मार्ग काढण्याचं काम सन्माननीय आमदार यांच्या माध्यमातून होणार आहे. तर या ठिकाणी थोडक्यात माझं प्रास्ताविक मी थांबवतो आणि आपल्या कामगारांच्या वतीने मी या ठिकाणी श्री भरतजी चव्हाण, माजी कमिटी मेंबर आणि सरपंच ग्रामपंचायत कोल यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मार्गदर्शन करावं.